नमस्कार मित्रांनो, आज पोचलोय सकाळी गावी. जरा आराम केलं, थोडंसं नेरी केली सकाळची, नाश्ता होता जो काय केलं. आणि आज चालली आहे शनिवारी सत्यनारायणची पूजा आहे, तर पूजेची तयारी चालली आहे भाटीवरती. आणि अशा प्रकारे आता गावी आलो आहे. बघा गावाचं वातावरण कसं आहे, एकदम निरालं. तर आपल्याला जायचं दापोलीला उद्या सकाळी दापोलीला निघायचं आहे. तर सकाळी दापोलीला थोडं काम आहे, म्हणजेच आपल्या जुना घर आहे, त्या जुन्या घराला नवीन बांधायचं आहे, तर त्याची मापणी टाकण्यासाठी आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. यासाठी गावाला मला यावं लागलं, कारण मे महिन्यामध्ये मापणी घ्यायची होती, म्हणून शक्य ते मला मार्चमध्येच यावं लागलं. आणि आता पुढच्या परत महिन्यात एप्रिल महिन्यात यायचं आहे, लगेच 10 दिवसात. सर्व बरंच पूर्ण परिवार आहे सोबत आणि 3-4 गाड्या आहेत सोबत येताना. तर अशा प्रकारे आपलं प्रवास चालू आहे कोकणातलं. तर आता आपण जाऊया आपल्या घरी. आलो आहे तर घरी गेलो नाही, घराची चावी आता मी घेतली आहे, तर त्या आता आपण आपल्या घरी जाऊया. तुम्हाला आपलं घर दाखवतो, नंतर त्या घराला बांधायचं आहे ते पण आपल्याला व्हिडिओ नंतर येत राहतील. चला बघूया, आपण आता आपल्या घरी जाऊया. हे आहे बबन मामाचं घर, म्हणजे प्रशांत बडबे यांचं सख्या मामाचं घर आहे. तर आता सध्या मी इथेच आहे. कशी आहेस? शाळेत गेली होती? सकाळी लवकर गेली होती वाटतं? हां हां, बरोबर. हे असं आहे गावचं जीवन. हे बघा. आजी काय करतेस मग आज?
आज काय मटकीची भाजी, वरण.
मटकीची भाजी आहे आज. काय मग उद्या परवा सुट्टी असेल ना पूजेच्या दिवशी?
हो.
मांजरी. हे असं आहे, हे एकदम गावच्या पद्धतीत चिरेचं काम. शनिवारी पूजा असल्यामुळे सर्व तयारी चालली आहे जोरात. इथेच इथे मंडप असेल ना, पूजेचा मंडप असणार इथे होळीच्या मळ्यावर. तर अशा प्रकारे आपल्या पूर्ण हे बघा, हे आता असं आहे, इथे संध्याकाळपर्यंत पूर्ण मंडप बांधला जाईल. बरेच जितूभाऊंचं घर, हे असं मामा प्रशांतच्या मामाचं घर, म्हणजे माझ्या मामाच्या सख्या मामाच्या मुलाचं मामाचं घर, बबन कदम. चला इथूनच याच अंतरावरनं आपलं इथून घर चालू होतं पुढे. हा ना, कशी आहेस ताई?
कशा आहेत अण्णा? काय चाललंय? हां, पूजेची तयारी? हां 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 गुढीपाडवा आहे, बरोबर. बरं आहे ना बाकी? हो हो. हे बघा नरेन कदमचं घर, नरेन मामाचं घर. पोरं येतात ते इथेच असतात, राहतात सर्व आपली मित्र. आणि तिकडून आल्यावर आतूचं घर बांधलेलं आहे. याच घरासमोर आपलं हे आपलं घर आता सर्व ढाकून ठेवलं आहे. असं अशा प्रकारे आहे. कौलारू आहे, ढाकून ठेवलं आहे. बघूया आज जाऊया, चला. अशा प्रकारे आहे सारण ठेवलेलं आहे आत्याने एकदम. लाईट मीटर आपलं आहे, ते ऑनलाईन मीटर आपल्या मुंबईवरूनच बिल भरलं जातं. तर अशा प्रकारे आहे इथे. बघूया घर उघडूया जरा. एकदमच बरेच दिवस झाले झाडू बिडू मारायचे, जरा बघूया. लाईट आहे लावली, लाईट आहे आपली. आणि बरेच दिवसानंतर उघडतोय मी. पाठचा दरवाजा आहे पूर्ण घराविषयी आलेत. हे बाबा जरा अशा प्रकारे हे सर्व ढाकून ठेवलं आहे बघा. अशा प्रकारे आहे आपलं हे गावचं घर. देवार आहे आपलं. आपल्या आई शिमरादेवीचा फोटो, गणपतीचा, बोरिवली गणपतीचं, स्वामी समर्थाचं आणि कड्यावरचं गणपती. अशा प्रकारे हे आहे. हे हॉल आहे आपलं. आणि ही आपली पडवी, त्यानंतर पुढे ती थोडीशी जागा राहिलेली. थोडं खूपच घाण झालेलं आहे. हे जरा बांबू जरा झाडू मारायचं. अशा प्रकारे आहे पाठी घराच्या.
बघूया. चला, इथे आपलं सिलेंडर बिलेंडर आणून ठेवलेलं आहे. मांडणी आहे जरा काचे विचेचं जरा मांजर वाटतं, मांजर येऊन गेलेत बरेच. सर्व हे कचरा करून गेले. हे बघा गारोसे बिरोसे केवढे आलेत. चला, बरेच दिवसानंतर आल्यावर घराची अशीच अवस्था असते, म्हणून घरी प्रत्येक वेळी एकदा तरी राऊंड मारला पाहिजे गावी. बरं, तरी पण मी मेच्या नंतरच आलो आहे गावी फेरी मारायला आणि बरेच गारेशे झालेत, खूप सारवण्यासारखं झालेलं आहे. तर असे डबे आमचे आपले सर्व आणून ठेवलेले आहेत, टप्पे लपले आहेत, गॅस बीस आहेत. परत जरा झाडू बिडू घेऊया, स्वच्छ करून घेऊया वरती बिरती चढून. पाठीमागे सीडी पण आहे. तर सर्वात प्रथम वरचा जो आहे पत्र्याचा तो झाडून घेऊया. तो झाडून गेल्याच्या नंतर मग ह्या जाळीवरचा साफ करून मग खालचे झाडू मारून घेऊया. चला, या सामान पण साहित्य जरा इकडचं साफ झाल्यावर हलवता येईल. चला, हो, पेरोसे आहेत सर्व. अशा प्रकारे गावी आल्यावर कामं करायला लागतात. पुढच्या जत्रेला यायचं पुढच्या महिन्यात, तर मग हे साफ करून ठेवून या, म्हणजे पुढे आल्यावर नको, डायरेक्ट आल्यावर आपल्या घरी. चला, थोडं साफ करून घेतो, मग बघू. हो, टोटली सर्व वरचं झाडून झालेलं आहे. गावी गरम होते भरपूर एकदम. कवळे बिवळे सर्व झाडून घेतले, जाळी पण सर्व झाडून घेतले. इकडच्या ह्याच्यामध्ये सर्व खाली गेलं आहे. खाली तर घाण झाले, खालचं पूर्ण आता पट्टा घेऊया फटाफट. वरच्याला बरोबर टाईम गेला, खालचा पटापट होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्या कोकणातलं घर आहे. ह्याला पूर्ण आपण पाडायचं आहे, पाडून नंतर पूर्ण बांधायचं आहे. मग ह्याच्यात गेलेली जे दिवस होते, आठवणी आहेत, ते फक्त व्हिडिओच्या माध्यमातून ठेवण्याचं, जपण्याचा प्रयत्न असणार आहे. कौल्याचं घर आणि मातीचं घर, शेणाचं घर, यामध्ये राहणं खूप मजा यायची आणि येतेसुद्धा. पण आत्ताच्या येणाऱ्या दिवसात तसं काही राहिलं नाही, त्यासाठी जरा थोडं बदल होणं पण चेंजेस झालं पाहिजे, त्यासाठी आपण आता प्रयत्न करतो आहे. बघूया, गावासारखंच आपलं घर ठेवण्याचा प्रयत्न असेल. चला खाली आता साफसफाई करून घेऊया, मग पुढे आपण जरा मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून जेवून जरा झोपून जाऊया. चला खाली जाऊया. शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7 वाजायला आलेत आणि आता आपलं घर एकदम स्वच्छ झालेलं आहे. सर्व आंघोळ बिंघोळ माझी झाली आहे परत. तर अशा प्रकारे आपण तुम्ही बघता हे आपलं घर आणि असं पाठीमागे थोडीशी जागा आहे, स्वच्छ आहे. तर या प्रकारे आता सर्व स्वच्छ करून झालं आहे. हे बघा, बराच धूळ होता, सर्व आता स्वच्छ केलं. एकदा शेण सारवून घेतलं तर मस्त होऊन जाईल. <clears throat> सर्व धुवून घेतलं, एकदम साफ कपडा मारून घेतला आहे. आपलं गॅस प्रकारे अशा प्रकारे आहे. गावात हे बांधायचे सर्व, त्यामुळं ठेवलं आहे. हे देवघर आपलं वरचं पूर्ण साफ केलेलं आहे. आता काळोख झालं आहे, थोडं दिसणार नाही. अशा प्रकारे सर्व आपले सामान व्यवस्थित ठेवलं आहे. हे हॉल आणि आपलं अंगण, पाण्याचा नळ आहे तिथे. अशा प्रकारे हे आपलं घर आहे. हा जो हॉल आला सगळे सर्वच आणि त्यानंतर किचन, आपलं देवघर. इथे पण एक दरवाजा आहे आणि इथे एक दरवाजा आहे. अशा टायमाला आपलं बाथरूम आहे आणि आपलं लांब लचक किचन आहे बांधायला आणि पाठीमागे अशी जागा बघू शकता तुम्ही. आणि अशी गल्ली. चला, एवढ्याच आजचा सकाळचा आणि संध्याकाळचा व्हिडिओ दाखवायचा होता घराचं साफसफाई कशी झाली.
थोडक्यात अशी व्हिडिओ बनवली आहे. तर आपल्या गावचं घर असं अशा प्रकारे आल्यावर जरा स्वच्छ करून घेतलं. थोडं जरा थकलो होतो, झोपलो होतो दुपारी. मग झाल्यावर आंघोळ बिंघोळ करून जरा फ्रेश झालो आणि आता जरा फेरफटका बाजारात मारूया. चला, व्हिडिओ आवडली लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन व्हा आणि नक्कीच पूर्णपणे व्हिडिओ बघा, बरं वाटेल. गावच्या आठवणी म्हणून एक व्हिडिओ बनवला आहे. पुढच्या येणाऱ्यात आपल्याला ह्याच्यानंतर आपले हा घर नसेल, नवीन घर आपण बनवण्याचा प्रयत्न असेल, त्यासाठी उद्या जायचं दापोलीला. तर उद्या दापोलीची व्हिडिओ आपण नक्कीच काढू. चला भेटूया.